भुसावळकरांचे सर्वांचे मनापासून मी नमस्कार म्हणते आणि आभार मानते की आज त्यांनी मला नगराध्यक्ष पदासाठी त्यांनी मला आशीर्वाद दिला व त्यांनी मला निवडून आणले. आणि आदरणीय एकनाथरावजी खडसे साहेब व आदरणीय संतोष भाऊ चौधरी साहेब, आज यांच्या आशीर्वादाने मी नगराध्यक्ष पद म्हणून निवडून आलेली आहे. आता
भुसावळचा विकास ज्या ज्या ठिकाणी थांबलेला असेल त्या त्या ठिकाणी आम्ही सुरू करू लवकरात लवकर. जसं ताईंनी सांगितलं, पाण्याचा प्रश्न हा गंभीर आहे आणि पाण्याचा प्रश्न गंभीर असताना तो कसा सोडवायचा त्याचं मार्गदर्शन मी सर्वांना करेलच. आणि मला माहिती आहे की कुठे कोणत्या पाईपलाईनने कुठे बूच मारलेला आहे, ते बूच मी काढेल, एवढीच खात्री देतो.
भाऊ, शहरात खूप झालेले.
दीड वर्षाने येणारं पाणी लवकर मिळेल.
दीड वर्ष काय, तुम्हाला मी सांगलं ना, तीनच महिन्यात नव्वद दिवसात तुम्हाला फरक दिसेल. किती? नाईन्टी डेज हा माझा शब्द आहे.
भाऊ, कचरा शहरामध्ये कचरा ढिगार खूप झालेले, ते स्वच्छ होणार आहे का, हटणार आहे का ते?
कचऱ्याचे ऐकून तर घ्या, कचऱ्याचे जे ढिगार आहे, जसे तुम्हाला कान्या कोपऱ्यात दिसतात एका ठिकाणी, त्या ठिकाणी तुम्हाला दिसणार नाही. जिथं कचरा कुंड्याच्या जागा होत्या तिथेच कचरा कुंड्या होतील. जिथे कचरा कुंड्यांच्या जागेवर अतिक्रमण झालंय ते अतिक्रमण हटेल असं मला वाटतं. मग कोणत्या कचरा कुंड्यावर कोणी काय केलं ते मी काय आज बोलत नाही, ठीक आहे. पण एक आहे की कोणाला बेघर होऊ देणार नाही, कोणाला बेदुकानदार होऊ देणार नाही आणि सर्वांना सुविधा देऊ, चांगलं काम करू, गरीबाचं काम करू, मोठ्याचं बी काम करू आणि दोघांना एकाच खिडकीतून काम करू, एवढी खात्री आपल्याला.